आता बातमी पाहूयात जुन्नर तालुक्यातील राजकीय घडामोडी तसेच आमदार अतुल बेनके यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेबाबत. सध्या राज्यात चालू असलेल्या राजकीय स्थितीविषयी व तालुक्यातील विविध विकास कामांविषयी तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आमदार अतुल बेनके यांनी आज नारायणगाव येथे आपल्या कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. राज्यात चालू असलेल्या संत सत्ता संघर्षानिमित्त पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना त्यांनी समर्पक उत्तरे दिलीत. याशिवाय कुकडी धरण प्रकल्पाचे पाणी नियोजनाबाबत बोलताना तालुक्यातील आपल्या हक्काचे पाणी मिळणार असून यापुढे धरणाच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागणार नाही. याशिवाय विविध कामाच्या निमित्ताने कोट्यवधी रुपयांचा निधी देखील मंजूर झाला आहे. तालुक्यातील सध्या सुरू असलेल्या विविध रस्त्यांच्या कामाबाबत तसेच रोजगारासंदर्भात पर्यटन वाढीसाठी करण्यात येणारी कामे तसेच सध्याच्या गढूळ राजकीय परिस्थितीमध्ये आपल्याला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना काही ऑफर आल्या होत्या का, याविषयी देखील त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पक उत्तरे दिलीत. नेमके आमदार अतुल बेनके काय म्हणाले याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात एक विशेष बातमी.
आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाच्या झाल्या. पहिली गोष्ट म्हणजे बिबट सफारीसाठी जो डी पी आर दीड कोटी रुपये अजितदादांनी दिले होते, त्याची टेंडर प्रोसेस झाली. त्या टेंडर प्रोसेसची मान्यता महाराष्ट्र गव्हर्नमेंटची घ्यायची असती. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या टेंडर प्रोसेसच्या मान्यतेमध्ये खूप वेगळ्या वेगळ्या अटी ते सेक्रेटरी रेड्डी साहेबांनी लावली होती. ते माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी अजितदादा पवार साहेबांना ते सांगितलं. अजितदादांनी त्याची मीटिंग घेतली आणि ते सेक्रेटरीजपासून तर ना नागपूरचे फॉरेस्टचे ऑफिसर्स, आपले I F S Shri Praveen, आपले डी एफ ओ, त्यांची सगळ्यांची स संयुक्तिक मीटिंग मीटिंग झाली, कन्सल्टंटची मीटिंग झाली आणि ते टेंडर प्रोसेसला मान्यता देण्यासाठी आठ दिवसामध्ये प्रोसेस करून त्याच्या जे काय अटी असतील, ज्या गोष्टीला आपलं पुढं जाण्यासाठी अडचणी ज्या असतील ते सगळे काढून त्या टेंडर प्रोसेसची मान्यता काही दिवसात आपल्याला मिळून ते डी पी आर तयार होण्यासाठी आपल्याला ती मदत होईल. येत्या बजेटच्या जुलै अधिवेशनामध्ये त्याला जे काही पैसे लागतील ते अजितदादांनी त्याला मान्यता दिली आणि त्या बजेटच्या बुकलेटमध्ये पण ते समाविष्ट केलेलं आहे. पण त्याच्यापूर्वी तो डी पी आर होण्यासाठी जे दीड कोटी दिले त्याची प्रक्रिया होत नव्हती, म्हणून त्या मीटिंगमध्ये त्याची मान्यता मिळालेली आहे. दुसरा विषय मुद्दे सांगण्यासाठी मी आपल्यासमोर इथं उपस्थित आहे. गेले आठ दहा दिवस जे राज्यामध्ये राज्य सरकार आणि विविध पक्षांची भूमिका आपण सगळ्या माध्यमांच्या माध्यमातून पाहत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक आमदार या नात्याने आणि महाविकास आघाडी घटकातला एक विधानसभेतला सदस्य या नात्याने मी आपल्या पत्रकारांद्वारे माझ्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेला संबोधण्यासाठी इथं आलोय. मागील राज्यसभेची निवडणूक झाली, त्यानंतर विधान परिषदेची निवडणूक झाली आणि विधान परिषदेची निवडणूक झाल्या झाल्या सत्ता संघर्ष किंवा तो पेच शिवसेनेचे काही आमदार महाविकास आघाडी सरकारचा पाठिंबा करण्या काढण्यासंदर्भात ते सुरत मग गुवाहाटीला निघून गेले आणि काही माझ्या मुंबईच्या मीटिंग्ज होत्या, त्याच्या संदर्भात मी गेले एक चार पाच दिवस मुंबईमध्ये होतो. आम्हाला सर्व आमदारांना मुंबईत थांबायला सांगितलेलं आहे, पण जुन्नर तालुक्यातल्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेच्या लोकांची बैठक घेऊन जुन्नर तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संदेश आणि निरोप देण्यासाठी आपल्या सर्वांना इथं बोलवलं आहे. दृष्टिकोनातून हा झालेला आहे की कृषीप्रधान आपला तालुका आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांपासून शरदचंद्रजी पवार साहेब, अजितदादा पवार साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब आणि वल्लभ शेठ बेनके साहेब यांनी तालुक्यातल्या धरणांच्या म्हणजे बाळासाहेब दांगट साहेब पण त्याच्यामध्ये होते, या धरणांच्या निर्मितीपासून कालव्यांची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. आपल्या नदीवर केटी बंधारे ठिकठिकाणी उभे केले होते, पण आपल्या कुकडी नदी, मीना नदी आणि घोड नदी याचे केटी बंधारे कुकडी प्रकल्पात समाविष्ट नसल्यामुळं प्रत्येक कालवा सल्लागार समितीला निर्णय घ्यायला लागायचा आणि ते कुकडीच्या नद्यांमध्ये, मीनाच्या नद्यांमध्ये, घोड नदीमध्ये ते पाणी सोडण्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रत्येक वेळेस निर्णय घ्यायला लागायचा. आणि मग तो निर्णय घेत असताना मग हा खालचे लोक म्हणायचे की मग डेड स्टॉकचं पण पाणी देण्यासाठी निर्णय घ्या. अशी एकमेकांमध्ये ती गुंतवाची प्रोसेस असल्यामुळं काही गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागायचं. कोणी कधी कोर्टात चॅलेंज केलं तर आपल्या केटीचे पाणी बंद होईल का काय अशी प्रश्न होता. पण आता या सगळ्यातून आपण बाहेर पडलेलो आहे आणि आपल्या ह्या तिन्ही नद्यांचे केटीस कुकडी प्रकल्पामध्ये समाविष्ट करण्याचं धोरणात्मक नियोजन निर्णय ह्या महाविकास आघाडी सरकारमध्ये झालेला आहे. आणि तो अजितदादा पवार साहेब, जयंत पाटील साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब, मी स्वतः होतो आणि कर्जतचे आमदार रोहित पवार त्या मिटिंगला होते, त्यामध्ये तो झाला. एक आनंदाची गोष्ट आपल्या जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून ती निर्माण झालेली की इथून पुढं मी असलो काय आमदार पदावर नसलो काय, पण आपल्या हक्काचं पाणी आता आपल्या केटीजमध्ये आपण कायमस्वरूपी अडवू शकतो. त्याचबरोबर तीस वर्षापूर्वीचा हा प्रकल्प आहे, तीस ते चाळीस वर्षापूर्वीचा टप्प्याटप्प्याने आपण पूर्ण केलेला आहे. म्हणून त्याच्या कालव्याच्या दुरुस्तीसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडी सरकारने पैसा तर दिलाच, पण प्रमुख जो डी एल बी सी आहे, डिंबा डावा कालवा, त्याच्या दुरुस्तीसाठी पण बावीस कोटी रुपयाचा निधी दिला. टेंडर झाली, वर्क ऑर्डर झाली, आता त्याचं कामाला ती प्रत्यक्षात सुरुवात होणार. कुकडी प्रकल्पाला पाणी यायला पाहिजे याच्यासाठी वल्लभशेठ बेनके साहेबांनी डिंबे टू माणिकडोह पाईपलाईन करावा आणि त्याचं पाणी माणिकडोहमध्ये साठलं तर माणिकडोह कायम पासष्ट सत्तर टक्के भरतो, तो शंभर टक्केपर्यंत भरेल असं बेनके साहेबांनी तो प्रकल्प सुचवला होता. त्यानंतर मागच्या सरकारमध्ये तो पाईपलाईन तळाला मंजुरीसाठी त्यांनी प्रपोज केला, पण तो जर पाईपलाईन तळाला गेला असता तर डिंब्या डाव्या कालव्यावर जेवढी गावं आहेत, मग ती आंबेगावातली असतील नाही तर जुन्नर तालुक्यातली असतील, यांना पाण्यापासून वंचित राहावं लागतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून एक क्रांतिकारी निर्णय वळसे पाटील साहेब आणि मी तो तिथे घेतला आणि ज्यामध्ये आपला जो पाईपलाईन आहे तो परत वरच्या लेवलला आपण घेतलेला आहे. वरतून फक्त टू टी एम सीचं डिंब्यातून विड्रॉल आणि ओव्हरफ्लोचं विड्रॉल असं करण्याचं ते पाईपलाईनद्वारे ठरलं, जेणेकरून डिंबा डावा कालवा हा बंद पडणार नाही. आंबेगाव आणि जुन्नरच्या तालुक्यातल्या लोकांना अत्यंत कालव्यातून पाणी पण मिळेल, प्लस माणिकडोह पण भरेल आणि ह्या कुकडी प्रकल्पाची पाणी साठवण्याची क्षमता ही चांगल्या पद्धतीने वाढेल. म्हणून दरवर्षीचा संघर्ष जो करावा लागतो तो इथून पुढच्या कालावधीमध्ये आता परत करायला लागणार नाही. जे पिंपळगाव जोग्याचं खुबीचं बंधारा आहे त्याच्या पलीकडचं पाणी वळवण्यासाठी सव्वा टी एम सीची अजून आपली वाढ पिंपळगाव जोग्याच्या धरणामध्ये ती होणार आहे आणि ती झाल्यानंतर त्याचा कुकडी प्रकल्पाला फायदा होणार आहे. आपल्याला कोपरे मांडवे जांभूळशी हे गाव खासदार कोल्हे साहेबांनी दत्तक घेतलेले आहे. मांडवी बंधारा तिथं मोठा उभा करायचा आहे, तिथं पाच पाच टी एम सीचे अंकुशराव आंबलेंनी बंधारे उपलब्ध म्हणजे उभे केले, पण ते मातीने भरल्यानंतर पुन्हा एकदा तिथं पाणी शिल्लक राहत नाही किंवा किंवा ते पाणी पुरत नाही. म्हणून वीस एम सी एफ टी पेक्षा अधिकचा बंधारा तिथं मोठा व्हावा याच्यासाठी खूप मर्यादा येत होत्या. पाणी उपलब्धतेचा दाखला आपल्याला मिळत नव्हता. आता हे पश्चिमेकडचं पाणी वळवलं, फेर नियोजन केलं, त्याच्यामुळे पाणी उपलब्धता दाखला मिळण्यासाठी आपल्याला ते आता शक्य होणार आहे. आणि त्याच्याचमुळे मांडवी बंधाराला तो दाखला मिळाल्यानंतर त्याची निर्मिती येत्या दोन तीन वर्षामध्ये शंभर टक्के होईल अशी आता खात्री पटलेली आहे. ते बरोबर प्रोसिजर वाईज जर आपण गेलं तर ते होणार आहे. खासदार साहेब आणि मी असल्यामुळे आम्हाला त्याच्यातली माहिती असल्यामुळे नेमकी कुठं काय करता येईल त्या दृष्टीकोनातून आपण पुढे जातोय. त्याचबरोबर गेले अनेक वर्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा संघर्ष तालुक्यात राहिलेला आहे. आमदारकीची निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि उद्धव साहेब त्याचं नेतृत्व करत आहेत. म्हणून हे महाविकास आघाडी सरकार टिकवणं, उद्धव साहेबांना पाठिंबा देणं हे शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा पवार साहेबांनी ते ठरवलेलं आहे. म्हणून वरच्या पातळीवर कुठल्या पक्षाची भूमिका कोण कशी घेतोय, शिवसेना पक्षाचा अंतर्गत विषय आहे ते त्यांच्या पद्धतीने हँडल करतील असं पवार साहेबांनी सांगितलंय. पण हे सरकार टिकवणं आणि उद्धव साहेबांच्या मागे उभं राहण्याची ठामपणाची भूमिका उद्धव पवार शरदचंद्रजी पवार साहेबांनी घेतलेली. आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणीची मिटिंग झाली.
महाराष्ट्र प्रदेशच्या कार्यकारिणीची मिटिंग झाली, विधिमंडळाच्या सदस्यांची मिटिंग झाली, खासदारांची मिटिंग झाली, महाराष्ट्राच्या पातळीवरचे फ्रंटल सेलच्या सगळ्या अध्यक्षांची आमची संयुक्तिक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असा ठराव करण्यात आलेला आहे की पुढचे काय निर्णय घ्यायचे ते सर्वस्व अधिकार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे प्रमुख जयंत पाटील साहेब यांना सगळ्यांनी बहाल केलेले आहेत. म्हणून पक्षाने काय भूमिका घ्यायची, पुढं काय जायचं, काय गोष्टी आहेत ते ते तीन प्रमुख नेते मंडळी त्याचं निर्णय जाहीर करतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी सध्याच्या सत्ता संघर्षावर कुठलंच भाष्य न करता कोण गप्प काय, कोण काय भूमिका करतंय हे कुठलंच न बघता जे काय आपले नेते मंडळी आदेश देतील त्याप्रमाणे त्या भूमिकेनेच आपल्याला पुढे जायचं आहे. आता नगरपालिकेची आणि जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाला बरोबर घेऊन या सगळ्या निवडणुका पुढे लढणार आहे. तशी तयारी आपण सुद्धा केलेली आहे. रस्ते मिळवण्यासाठी आम्ही ते प्रयत्नशील करत आहोत. खासदार साहेबांच्या मदतीने या बजेटमध्ये जवळपास बावीस ते पंचवीस कोटी रुपयाचं कोल्हे मळ्याच्या रस्त्याच्या परिसरातले कम्पेन्सेशनसाठी यंदाच्या बजेटमध्ये आपण समाविष्ट केलेलं आहे की जेणेकरून त्या शेतकऱ्यांना पण त्याचे पैसे मिळतील. अशा प्रकारचं कार्य यंदाच्या बजेट सेशनच्या आधी आपण ते पूर्णत्वास नेतोय. आणि त्याचबरोबर इतर माझ्या तालुक्यातले जे काही प्रश्न असतील ते स्थानिक लोकप्रतिनिधी मग पंचायत समितीचे असतील, जिल्हा परिषदचे असतील, नगरपालिकेचे असतील, कुठल्याही पक्षाचे जरी असले ते जेव्हा जेव्हा माझ्याकडे मागणी करतात, मांडतात, ते पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही निश्चित प्रकारे प्रयत्नशील करतोय. हा झाला जुन्नर तालुक्याच्या विकासाच्या संदर्भातला भाग. दुसरा विषय जो आमच्या संघटनेची आज मिटिंग झाली, ते संघटनेच्या मिटिंगच्या माध्यमातून मला हाच संदेश माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना द्यायचा होता. आर्किओलॉजीची अंतिम टप्प्यातली एकदा मंजुरी मिळाल्यानंतर पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे आणि पर्यटन राज्यमंत्री आदिती तटकरे मॅडमनी ह्या बजेटमध्ये त्याला जवळपास चार ते पाच कोटी रुपयाचा निधी देण्याचं कबूल केलेलं आहे. फक्त आर्किओलॉजीची एकदा परवानगी मिळाली तर आपल्याला ते पैसे मिळून ते कुकडेश्वराचं मंदिर निश्चित प्रकारे आपलं पुन्हा एकदा कळसासह पूर्ण होईल असा माझ्या मनामध्ये विश्वास आहे. त्याचबरोबर चिलेवाडीच्या पाईपलाईनची तिसरी सुप्रमा अथक प्रयत्नानंतर त्याला मान्यता इरिगेशन डिपार्टमेंटने दिलेली आहे, वित्त विभागाने सुद्धा दिलेली आहे. त्याला एकशे तेरा कोटी रुपये लागणार आहेत. त्यासाठीचे साठ कोटी रुपये आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट या बजेटमध्ये प्रपोज करत आहे की जेणेकरून पुढच्या एक वर्षामध्ये बेल्ल्यापर्यंत पाईपलाईनचं काम पूर्ण करून बेल्ल्यालाच अजितदादा पवार साहेबांच्या हस्ते जलपूजन करायचं, अशा प्रकारचं प्लॅनिंग आम्ही त्याच्यामध्ये आखलेलं आहे. आणि म्हणून असे चांगले प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. यशवंतराव चव्हाण पर्यटन प्रकल्पाला प्रकल्पाला पण या बजेटमध्ये अधिकचे पाच कोटी रुपयाचे निधी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी आता या बजेटमध्ये आपण घेतोय. त्याचबरोबर नगरपालिकेला आतापर्यंत पंधरा कोटी रुपये दिले, अधिकचे पाच कोटी रुपयाचे निधी आता आपल्याला त्याची जी आर आता उद्या परवा निघणार आहे. पंचवीस पंधराच्या माध्यमातून तब्बल दहा कोटी रुपयाचा निधीचा जी आर आता उद्या परवा निघतोय. आम्ही अधिकची पाच कोटी रुपये मागणी करतोय. डीपीसी मधून तब्बल आठ कोटी रुपयाचे रस्ते या जुन्नर तालुक्यातल्या सर्वच माझ्या जिल्हा परिषद सदस्यांनी जे जे प्रपोज केले, ज्यांनी माझ्याकडे आले त्यांनी मला ते सांगितले, त्या डीपीसी मध्ये आपण तिथं प्रपोज केलेले आहेत. जिल्हा परिषदेवर सध्या प्रशासक आहेत, पण प्लॅनिंग करण्यामध्ये सगळे जिल्हा परिषद सदस्यांची मदत घेऊन त्यांचे म्हणणं काय आहे ते माझ्या लेटरवर तिकडे सबमिट करून आपण ते करतोय की जेणेकरून अधिकचे रस्ते आपल्या तालुक्यातले पूर्णत्वास जाईल अशा प्रकारचं आपण कार्य करतोय. त्याचबरोबर एम एम जी एस वायच्या पहिल्या टप्प्यामध्ये सदोतीस किलोमीटरचा रस्ता रस्ते आपल्याला ते देऊ केलेले आहेत. त्यामध्ये प्राधान्य क्रमांकाने आम्ही तालुक्यातले अनेक रस्ते घेतलेत. त्याचबरोबर काही मंडळींनी घेतल्या, त्याची सुनावणी झाली, आता काहीतरी निर्णय आज का उद्या होणार आहे. पण जो काय जसा गट होईल त्या गटाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष एकत्रितपणे येऊन पुढे जाण्याची आमची भूमिका आहे. तशी चर्चा आम्ही सगळे प्रमुख राष्ट्रवादीची मंडळी, काँग्रेसचे प्रमुख मंडळी एकत्रितपणे चर्चा काही दिवसामध्ये करणार आहे. आणि पुढे जात असताना आपण आपल्या वागण्याने, आपल्या बोलण्याने आपल्याला फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठा करायचा आहे या दृष्टिकोनातून पुढे जाण्याची आपली भूमिका असणार आहे. पुढं निर्णय काय घ्यायचा आहे, काय घ्यायचं आहे ते आपले वरिष्ठ नेते मंडळी करतील, पण याच्यावर कृपया कुणी काय भाष्य करू नये. अत्यंत नाजूक परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी सरकार चाललंय, पुढं काय होईल काही सांगता येत नाही. म्हणून आपण सर्वांनी संयम बाळगून सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांना मदतीसाठी जो काय आपला शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार आहे, आता पावसाळा आहे, पुढे जास्तीचा पाऊस आला तर कुठं नुकसान होती ते लगेच प्रशासनाच्या निदर्शनास आणून देणं, मला निदर्शनास आणून देणं, तसे आदेश त्यांना सोडणं, कोणाची घर पडले असेल तर त्यांना आपल्याला मदतीचा हात देणं, स्वतःहून तिथं धावून जाणं, रस्त्याच्या बाबतीत काय खूपच गंभीर परिस्थिती असेल तिकडे काय असेल तर मला निदर्शनास आणून देऊन आपल्याला पुढे जाणं, या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून सर्वांनी ते कार्य करावं अशीच मला माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे.
मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जरी असलो तरी मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. तालुक्याच्या प्रत्येक जनतेची, प्रत्येक नागरिकाची म्हणणं मांडून घेऊन त्यांचा सांभाळ करणं ही माझी जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीचं भान ठेवून प्रत्येकाला मदतीचीच भावना आमची असणार आहे. सरकारचं जरी काय झालं आणि काय जरी झालं तरी तालुक्याचं लोकप्रतिनिधी या नात्याने भक्कमपणे सगळ्याच तालुक्यातल्या जनतेच्या पाठीशी मी उभा आहे. सर्व विभागवाईज सगळे लोक आले होते, सगळ्या जाती धर्माचे लोक जे आमचे पक्षाचे प्रमुख काम करतात ते आले होते, विविध सेलचे लोक आले होते आणि सगळ्यांनी मिळून एक ठराव केला. तो आमच्या अध्यक्ष पांडुरंग पवार साहेबांनी मांडला. त्याला अनुमोदन सगळ्यांच्या वतीने राजश्रीताई बोरकरने दिलं, आमचे प्रवक्ते भाऊसाहेब देवड्यांनी दिलं, त्याला सगळ्यांनी मान्यता दिली की जो काही निर्णय घ्यायचा आहे तो आता आपले नेते मंडळी घेतील, त्याच्यामध्ये कोणाचा काय वेगळा विचार असेल तर कारण आहे, जो काय आपल्या पक्षासाठी आणि तालुक्यासाठी चांगला असेल तो त्यांनी निर्णय घेऊन त्यांना मान्यता दिलेली आहे. अशाच प्रकारचा संदेश देण्यासाठी मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना इथं बोलवलेलं आहे. आपणही पत्रकार म्हणून जेव्हा जेव्हा ज्या ज्या गोष्टी मला सांगा सांगतात तर त्या सकारात्मक दृष्टीतून सोयीच्या जर असतील तर ते पुढे घेऊन काम करण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध आहे. आणि आपणही इथून पुढे पण काय ज्या सूचना करतील त्या चांगल्या जनतेच्या हिताच्या असतील तर पुढे जाऊन ती माझी करण्याची निश्चित प्रकारे तयारी आहे. शेवटी हा जो तालुका घडवला आहे तो वल्लभशेठ बेनके साहेबांनी घडवला आहे. वल्लभशेठ बेनके साहेब नुसते माझे वडील नाहीत तर ते माझे नेते सुद्धा आहेत आणि त्यांच्याबरोबरीने ज्यांनी ज्यांनी काम केलं ते पण माझेच नेते आहेत आणि ते सगळे लोक सांगतील एकत्रितपणे पुढे जाण्यासाठी मी निश्चित प्रकारे कटिबद्ध आहे. एवढंच या निमित्ताने आपल्याला नम्रपणे सांगतो.
स्थानिक पातळीवर आपण युती करणार आहात का?
आता जी बजेटमध्ये
म्हणजे स्थानिक पातळीवर आता आगामी झेडपी आणि पंचायत समिती आणि
कुठे आता तो निर्णय नंतरच होईल, पण स्वतंत्र लढण्याची आम्ही तयारी केलेली आहे.
काँग्रेसबरोबर की विदाऊट काँग्रेस?
नाही, काँग्रेस बरोबर काँग्रेस बरोबर चर्चा करून आम्ही एकत्र जाणार.
तुम्हाला काय ऑफर होती या सगळ्या प्रक्रियेमध्ये?
कशामध्ये नाही
म्हणजे काही राष्ट्रवादीच्या आमदारांना असं काही किंवा काँग्रेसच्या आमदारांना काही ऑफर आली होती?
नाही
आगामी बजेटसाठी तुम्ही आता जे काही प्रोव्हिजन केलेली आहे, तुमच्या सरकारचं बजेट होईल का?
होईल याच अपेक्षेने आम्ही सगळं करतोय. होईल नाही होईल तो नंतरचा जर तरचा भाग आहे. जरी नाही झाला तरी पुढं सरकारला मी ते तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मांडणी करणार मांडणी करणार. होईल नाही होईल या विषयावर जर मागणीच करायची आणि तयारी करायची नाही हे योग्य नाही, म्हणून शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न करणार.
तुम्ही आता असं सांगितलं किंवा आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं कुणीही या घटने घडामोडीवर बोलायचं नाही.
त्यांचा विषय आहे, त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या.
पण आम्ही या परिस्थितीवर शिवसेना पक्ष आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या मागं खंबीरपणे उभा आहोत.
तुम्ही शिवसेनेबरोबर मित्र म्हणून आहे का दिलदार शत्रू म्हणून आहे?
<laughs> हे बघा, राज्य सरकार चालवणारे आमचे नेते मंडळी आहेत, ते जे काही वरती निर्णय घेतात, आम्ही शरद पवारांना फॉलो करणारे माणसं आहोत. ते जे सांगतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहोत. म्हणून दिलदार शत्रू का मित्र काय हे आम्ही काही मानत नाही. मला तालुक्यातल्या लोकांनी म्हणजे बहुसंख्य लोकांनी मला निवडून दिले, मला लोकांची सेवा करायची आहे. ते आपण पुढं नेतोय की जेणेकरून जुन्नर तालुक्यामध्ये रोजगाराची संधी ही निश्चित प्रकारे या पर्यटन प्रकल्पाच्या माध्यमातून वाढीस येईल.
आमदार साहेब, एक विषय असा आहे, आपले जे कालवे आहेत, त्या कालव्याला सर्व्हिस रोड आहे, त्या रोडने बरेचसे शेतकरी त्याचा वापर करत असतात. पण हा बिना पूरक कालवा जो आहे त्याचा रस्ता इतका भयानक झाला आहे की यांना विचारलं कोण तर ते म्हणते आमच्याकडे निधी नाही आहे. तर याच्यावर काय मार्ग काढता येईल का आपल्याला?
याच्यावर मार्ग काढलेला आहे.
हां,
इरिगेशन डिपार्टमेंट लोकांची जा या करण्यासाठी एन ओ सी आतापर्यंत देत नव्हती.
बरोबर.
आता जिथं पर्यायी रस्ताच नाही किंवा जिथं खूपच लांबून जावं लागतं किंवा तिथं त्या रस्त्यावरून जाणं अनिवार्यच आहे, अशा पॅचेसला त्यांनी एन ओ सी देण्याची प्रोसिजर चालू केलेली आहे.
बरोबर.
त्या एन ओ सीच्या आधारे तिथं खडीकरणापर्यंतचा रस्त्याचा निधी आपण टाकू शकतो.
अच्छा.
अशा अनेक ठिकाणचे रस्ते, लेंडेस्थळ, लेंडेमाळा, उदापूर, वडद धरणाच्या मीना शाखेवर काही ठिकाणी असं आपण डी पी सी मधून त्याला फंड दिले, काही आमदार निधीतून दिलेले आहेत. आता ते खडीकरण होत असताना लोकांची मागणी की डांबरीकरण करा, पण ते डांबरीकरणला काय इरिगेशन काय एन ओ सी देतच नाहीये.
खडीकरण तरी भरपूर झालं.
ठीक आहे, पण असे लेन्स खूप मोठे आहेत, पण ते टप्प्याटप्प्याने आपण पूर्ण करू.
आता मग ज्यांना.
जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के शंभर टक्के भरणार. याच्यामुळं काय होणार की कुकडीतला साठा वाढणार आहे आणि कुकडीतला साठा वाढल्यामुळं जे काय सात तालुके आणि तीन जिल्ह्यांना पाण्याचं वाटप करतं, तर ते उपलब्ध पाणी साठ्यामध्ये सगळ्यांना जसं जसं कोटा ठरलाय त्याच्याप्रमाणे वाटप होतं. मग एखादं रोटेशन पूर्ण करण्यासाठी जर त्रेचाळीस दिवस लागत असतील परिपूर्ण रोटेशन, तर पाणी कमी असेल तर मग ते वीस दिवसाचं रोटेशन होतं. मग वीस दिवसाच्या रोटेशनमध्ये जुन्नरला किती, पारनेरला किती, श्रीगोंद्याला किती, शिरूरला किती, आंबेगावला किती, कर्जतला किती, करमाळ्याला किती, हे सगळ्या गोष्टी ठरतात. पण हे पाणी साठा जर वाढला तर त्याचा फायदा सगळ्यांना होणार. पण उपलब्ध साठ्यामध्ये नियोजन जर अचूक असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यांचं समाधान आपण करू शकतो. हे दोन वर्षामध्ये आपण ते दाखवून दिलेलं आहे. कालव्याच्या दुरुस्ती, बोगद्याच्या माध्यमातून साठा वाढवणे आणि पश्चिमेचं पाणी वळवणे, याच्यातून पाणी जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये साठा होईल तेव्हा मात्र तीन आवर्तन पण आपण करू शकू अशा प्रकारची परिस्थिती. कोण काय आरोप करतोय त्याला अजिबात महत्व देत नाही. गट आणि गण रचना तयार करण्याचा संपूर्ण अधिकार प्रशासनाचा आहे आणि यंदाच्या वेळेस निवडणूक आयोगाने इंटरव्हीन केलेला आहे.
निवडणूक आयोगाने इंटरव्ह्यू केल्यानंतर हे गट रचना तयार करायचे, आमची मान्यता घ्यायची आणि नंतर पुढे प्रोसेस करायची, असे निवडणूक आयोगाने प्रथमतः केलेलं आहे. इथून मागं असं नव्हतं. मग ह्या ज्या गट गणरचना इथल्या प्रशासनाने तयार केले ते जेव्हा निवडणूक आयोगाकडे गेले त्यांनी सगळं व्हेरीफाय केलं आणि मग ती मान्यता घेऊन त्यांनी पुढं ते जाहीर करून पुढं प्रसिद्ध केलेलं आहे. गट मी कुठल्याही जिल्हा परिषद निवडणूक लढत नाही, आमच्या कुटुंबातलाही कोण लढणार नाही, आमचे ठीक आहे ना.
आमचे कार्यकर्ते लढणार.
म्हणून मी जे काय मोठ्या इलेक्शन लढतोय, ज्याला ज्या निवडणूक लढायची ना त्याला त्याच्यात इंटरेस्ट वाटतो. ज्याला ग्रामपंचायत लढायची मग तो बघतो वॉर्ड रचना कशी झाली, काय झाली, ज्याला जिल्हा परिषद लढायची त्याला करायची. हरकती घेतल्यात ना, हरकतीनुसार जरी गट रचना आली तरी राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे नऊच्या नऊ सीट निवडून येणार, हा माझा विश्वास आहे. आणि म्हणून या अशा गोष्टीवर आरोप करायचे याच्यात काय मी त्याला महत्व पण देत नाही, ते तथ्य पण काही नाही. ही माझी इच्छा आहे. त्या रस्त्यासाठी मुळात त्याला प्रोव्हिजन एकतर नव्हती, ते पांडुरंग पवार साहेबांनी पुढाकार घेतल्यानंतर मी खासदार साहेब ते हॅमचे बारबाई साहेब त्यांना बोलवलं आणि आपल्याला ही लेंथ वाढवून घ्यायची असं असं ठरलं. ते ठरल्यानंतर बेल्ह्याच्या ग्रामपंचायतीमध्ये राजाभाऊ उंदाळ सरपंच असताना आमची बैठक झाली आहे. या परिस्थितीमध्ये त्याचा नकाशा काढल्यानंतर रस्ता कसा होऊ शकतो याची आमची आमची चर्चा झाली. किती अतिक्रमण आहेत, किती अतिक्रमण नाही हे ग्रामपंचायतच्या बॉडीने ठरवायचं. आणि तेव्हा ग्रामपंचायतचे सरपंचांनी त्यांनी असं आमची बैठक झाल्यानंतर साडेपाच मीटरचा कॉन्क्रीट रस्ता आणि त्यानंतर उर्वरित पॅचमध्ये पेव्हिंग ब्लॉक करायचे असं सगळ्यांच्या मताने ते ठरलेलं आहे. तत्पूर्वी तिथले ड्रेनेज लाईन्स आणि वॉटर लाईन्स या ग्रामपंचायतींनी पूर्ण करावे असे अपेक्षित होतं. चौदा वित्ताच्या आयोगामध्ये तिथं करावे तर तेव्हा ग्रामपंचायतीने त्याला वरतून प्रायोरिटी नसेल किंवा त्यांच्या आधीच प्राधान्य असेल तेव्हा केले नाही. नंतर ग्रामपंचायतची कॅपॅसिटी नव्हती, त्यांना चाळीस लाख रुपये पाईपलाईनला पूर्ण व्हावे म्हणून एका ठिकाणी आम्ही उपलब्ध पण करून दिले. पण त्यानंतर नवीन वाद सुरू आला की तो रस्ता साडेपाच मीटरचा नाही. ते गैरधंदे करणारे लोक आहेत त्यांचं एक रॅकेट आणि ते रॅकेट खूप पूर्वीपासून चालू झालेलं आहे. मी मागच्या कोणावर टीका करणार नाही, पण ते बऱ्यापैकी वठणीवर आणण्यामध्ये आम्ही यश प्राप्त केलेलं आहे. एक चांगल्या दमाचा तहसीलदार इथं आल्यानंतर, बीडीओ आल्यानंतर, सगळे पोलीस लोक आल्यानंतर खालचे लोक मात्र बऱ्यापैकी सुधारायला काय तयार नव्हते. आणि म्हणून हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे एका दिवसाची प्रक्रिया नाही आहे, हे हळूहळू हळूहळू जागेवर आपल्याला ते करावं लागणार.
अडीच वर्ष झाली.
आणि अडीच वर्ष पण अडीच वर्ष त्याच्यामध्ये कोरोनाचा काळ खूप गेला, त्याच्यानंतर आता तहसीलदार आपल्या आत्ता नवीन आले, त्यांच्या कामाचा उरक बघा, कितीतरी पेंडन्सी होते त्यांनी ते कर केलेले आहेत. तहसील ऑफिसमध्ये जी अनास्था होती, ज्या पद्धतीने हे होतं ते आपण करतोय, नाही अजून झालेच नाही असं म्हणणार नाही, ते आपण करतोय ना, पुढे नेतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून पुढे येत असताना ते काही एका दिवसाची प्रक्रिया नाही. वाळू धंदावाला गैरप्रकारे वाळू गाडीवाला या सगळ्या गोष्टी होती. माझ्या मी लोकप्रतिनिधी असताना त्याला माफी नाही. जो कोणी आहे त्याच्यावर पण कारवाई केल्या मी. मला काही लोक आले ते सांगायला की असं केलं तरी आपण मी त्याला एंटरटेन नाही केलं आणि कोणाला मदत केली ती मला दाखवून दे. कुणी कोणाला फोन केले, कोणाच्या पोलीस स्टेशन डायरीमध्ये नोंद आहे हे मला माहिती आहे, पण it is not to be disclose म्हणून मी काय बोलत नाही. वेळ आली तर करेन, पण मी याची गाडी सोडा, मी माझा पुढे दाखवाय मी करत नाही आणि त्याला उभं पण करणार नाही. हा मत्ते मिळवण्यासाठी मी मला आठ दिवसापूर्वी तुम्हीच तहसीलदारकडे गेले होते, ते मला मग कळाले. त्या संदर्भात आज आमची पाच वाजता बैठक आहे, त्याच्यामध्ये मी तो विषय घेणार आहे की नेमकं कुठं अडले आणि काय केलं पाहिजे याची माहिती घेतल्यानंतर तो प्रयत्न करून मार्गी
साहेब, नारायणगाव खोडद रस्ता अतिशय खराब आहे. सुरुवातीला कधी होईल चालू?
बजेटमध्ये मंजूर झाला, टेंडर झालं का नाही मी माहिती घेतो, झालं असेल असं मला वाटतंय. याच बजेटमध्ये मंजूर झालं.
साहेब, वारुवाडीचा जो रस्ता आहे
नारेगाव खोडद पण आहे आणि वारुवाडीचं पण आहे.
तिथल्या अतिक्रमणांचं काय मग?
हा
वारुवाडी
अति
वारुवाडी काय
वारुवाडी रस्ता गुंदावणीपर्यंत अतिक्रमण वगैरे
अतिक्रमण.
अतिक्रमण आहे का?
वारुवाडीमध्ये. हो हो आहे आहे का? म्हणजे त्याची काढली
काढायचे का?
काढायची मग मग तुम्ही काय ठरवा ना. तुम्ही काय म्हणले मग रस्ते अतिक्रमण काढले तर रस्ते होतील ना, तुम्हीच बोलले ना.
ठीक आहे, बघ मला माहीत नाही, पण मी वस्तुस्थिती नेमकी काय काय कोणाचे अतिक्रमण आहे काय आहे ते ग्रामपंचायतच्या कारभाराबरोबर बसून तो बघायला लागेल.